नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर तुमचं?
श्रीधर साहेबराव जगताप.
ओके, आणि राहायला कुठे आहेत?
चितोंडी पाटील, नगर, नगर जिल्हा, तालुका नगर.
नगर जिल्ह्यामध्ये.
हां.
ओके. तर आता तुम्ही आपले जे प्रोडक्ट्स आहेत आपले सनेज कंपनीचे, हे प्रोडक्ट्स वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
हो. मला शुगर होते, शुगर झालते.
हां.
मी महिनाभर सिव्हिलमधले औषध घेतले.
हां.
ही औषध नेल्यापासून ते औषध बंद केले आणि तिथून पुढं मला म्हणजे फरक बरा चांगला जाणवला.
ओके. शुगर होती तुम्हाला अगोदर, गोळ्या पण चालू होत्या.
हो. हां.
आता किती महिन्यापासून आपलं प्रोडक्ट वापरताय तुम्ही?
एक महिना, महिना होता येईन आता.
ओके, महिना झाला.
हां.
ओके, कुठलं प्रोडक्ट? आकाई सोना?
आणि हे सोना का काय ते वाटतं.
हा, काहीच नाही.
आकाई सोना, आकाई सोना हे प्रोडक्ट तुम्ही वापरताय. तर आपले हे आकाई सोना हे प्रोडक्ट्स यूज केल्याच्या नंतर तुम्हाला फरक पडला, बरोबर ना?
फरक पडला. हो.
मग तुम्ही खुश आहेत का आता?
हो, खुश.
गोळी वगैरे तुमची चालू आहे का बाबा?
नाही नाही, गोळी नाही, काही नाही.
नाही चालू. आणि तुम्हाला हे प्रोडक्ट कोणाच्या तर्फे मिळालं, कोणी सांगितलं तुम्हाला?
आमचं सुनबाई.
सुनबाई मॅडम.
हा.
ओके. नाव काय मॅडम तुमचं?
अश्विनी जगताप.
ओके, तुम्ही पहिले आपले प्रोडक्ट्स वापरले आणि तुम्ही बाबांना पण सांगितलं.
हो.
आणि तुम्ही आपले प्रोडक्ट कशासाठी वापरले होते तुम्हाला स्वतःला?
मी माझे गुडघे दुखत होते, वात होता, त्यासाठी वापरली होती.
हां हां. ओके, तुम्हाला फरक पडला आणि मग तुम्ही बाबांना सांगितलं.
हो.
ओके, तर मग बाबा तुम्ही आता खुश आहेत का हे प्रोडक्ट वापरून?
हो, खुश आहे.
ओके,
खुश आहे. मणक्याला आता गॅप आहे.
मणक्याला गॅप आहे.
हा, आणि शीर दाबलेली त्यासाठी ह्याच गोळ्या, हा, ह्या गोळ्या घेणार आहे औषध.
आता परत अजून एक्स्ट्रा कंटिन्यू करणार आहेत. म्हणजे पहिले शुगरसाठी तुम्हाला रिझल्ट वाटला आणि मग आता आपल्याला मणक्यासाठी ट्रीटमेंट चालू करायची.
हां हां हां, खरं आहे.
ओके, तर तुम्हाला काय वाटतं, इतरांना तुम्ही काय सांगाल की बाकीच्यांनी प्रोडक्ट घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे?
हो, घेतले पाहिजे ना.
वापरले पाहिजे?
हो, वापरले पाहिजे.
प्रत्येकाला ह्या प्रोडक्टची गरज आहे.
हो, मी स्वतःच्या अनुभव प्रत्येकाला सांगणार की ही ही
हां. आणि अगोदर ऑलरेडी डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती खूप, आहे की नाही?
हो हो हो, पुण्यामधलेच घेतले होते ना तुमचे कोठारे त्यांच्याकडले
हां हां. हो
सारख्या गोळ्या असतात त्यांना,
पण.
हो.
हो हो
पित्ताची, ह्याची त्याची.
पित्ताचा पण त्रास आहे.
हो.
ओके, तर बघा सरांना फक्त शुगरसाठी खूप सुंदर रिझल्ट आलाय आणि आता मणक्याच्या गॅपसाठी पण सरांनी आता पुढे आपली ट्रीटमेंट चालू केली बाबांनी. ओके, तर मला असं वाटतंय प्रत्येक व्यक्तीला ह्या प्रोडक्टची गरज आहे आणि सगळ्यांनी वापरले पाहिजे. तर thank you very much.